भाऊ, आता अ, प्रचार सुरू आहे, कसं मतदारांचा प्रतिसाद आहे आणि नेमकं कशा अ, प्रकारे प्रचार?
आता आज आम्ही सकाळपासून अ, प्रभाग तीन, चार आणि अकरा या सर्व प्रभागामध्ये सर्व उमेदवारांना घेऊन अ, लोकांना घरोघरी भेटतोय. आज रविवार असल्यामुळे बरेच मतदार हे घरी भेटतायत आणि विशेषतः अ, सर्व मतदारांचा रिस्पॉन्स हा चांगला आहे. काही लोकांचे प्रश्न आहेत तेही मांडतायत, आम्ही सगळे शांतपणे ते ऐकून घेतोय. गेली दीड पाऊण दोन वर्ष प्रशासनाचा कार्यकाळ असल्यामुळं काही लोकांच्या थोड्याशा सूचना आहेत, तक्रार म्हणणार नाही मी, पण निश्चित आम्ही ते नोंद घेतलेली आहे आणि अत्यंत चांगला असा लोकांचा प्रसाद आहे. मला स्वतःला व्यक्तिशः मलकापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार सर्व उभे आहेत, बावीस अधिक एक नगराध्यक्ष, हे सर्व उमेदवार सर्वांच्या सहकार्यानं आम्ही जे एक मलकापूर शहरामध्ये एक शहराचा विकास हे एकच ध्येय समोर ठेवून माननीय अतुल बाबा यांच्या समेत काम करत निर्णय घेतलेला आहे. माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे अ, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे असतील, जयकुमार गोरे साहेब असतील, या सर्वांच्या विचारानं आपण हा निर्णय घेऊन मलकापूर शहर ज्याला केंद्र आणि राज्य शासनाच्या मदतीतून अनेक निधी पुरी प्राप्त झालेत, तेच निधी पुरीप्रमाणे प्राप्त व्हावेत आणि जी कामं नियोजित आहेत, काही कामं प्रलंबित आहेत निधीमुळं, निश्चितप्रमाणे पूर्ण करण्याची खात्री मला आहे आणि लोकांचाही त्या दृष्टीने आम्हाला प्रतिसाद मिळतोय.
भाऊ, आता तुम्ही अ, प्रचार करता गेली चार पाच दिवस झालं, मतदारांचा कसा प्रतिसाद आहे आणि अ, नेमकं काय विजन आहे?
आता लोकांना लोकांनी मलकापूर शहराची वाढ प्रचंड गतीने होते पाहिलेली आहे. एखादं शहर जर प्रचंड गतीने वाढत असेल तर त्याच्या गरजाही त्या प्रमाणात असतात आणि आपण पाहिले की आपली चोवीस बाय सात योजना असेल, सांडपाणी असेल, घनकचरा असेल, हे सर्व प्रकल्प आपण केंद्र आणि राज्य शासनाच्या मदतीने राबवलेले आहेत, त्यामुळे त्याला निधीची आवश्यकता आहे. परंतु मध्यंतरी काही योजना आमच्या निधीमुळं थोड्याशा मागं राहिल्या, परंतु आम्ही हा सर्वांचा विचार करून सर्व कार्यकर्त्यांनी निधीच्या किंवा विकासाच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून काम करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे लोकांच्या मध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे आणि मी थोडं कामावर विश्वास ठेवणारा माणूस आहे आणि एक मला खात्री आहे की निश्चितपणानं त्या सर्व योजना पूर्ण होतील आणि मलकापूर शहर पूर्वीसारखंच स्वच्छ, सुंदर, हरित मलकापूर होण्याकरता माझा प्रयत्न राहील.